शहादा खेतिया रोडवरील मिशन बंगला ते लोणखेडा चौफुलीपर्यंतच्या रस्त्याची दुरवस्था अतिबिकट जनतेच्या संयमाच्या सीमा ओलांडत असल्याने अखेर नागरिकांनी रस्त्यावर उतरून जोरदार आंदोलन छेडले. आज शहादा शहरातील चार रस्ता येथून ढोल ताशांच्या निनादात सर्वपक्षीय नेते, कार्यकर्ते, महिला, युवक व नागरिकांनी एकत्र येत सुमारे 5 किलोमीटर पायपीट करत लोणखेडा चौफुलीवर धडक दिली. हजारोंच्या संख्येने उपस्थित नागरिकांच्या रस्ता दुरुस्त करा, आमचा रस्ता द्या अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला. या आंदोलनामुळे चारही बाजूंनी वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. शहादा खेतिया मार्गावरील वाहतूक संपूर्णपणे ठप्प झाली होती. आंदोलन सुमारे 1.5 ते 2 तास चालू राहिले. घटनेची माहिती मिळताच मोठ्या संख्येने पोलीस व प्रशासनाचे अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. आंदोलकांशी संवाद साधत लवकरात लवकर रस्त्याचे काम हाती घेण्याचे लेखी आश्वासन प्रशासनाने दिल्यानंतर आंदोलकांनी आंदोलन मागे घेतले. या आंदोलनामुळे जनतेतील संताप आणि प्रशासनावरील नाराजी पुन्हा एकदा समोर आली असून यावेळी जर त्वरित उपाययोजना केल्या नाहीत तर अधिक तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही आंदोलनकर्त्यांनी दिला आहे. सलाउद्दीन लोहार, Nandurbar News 24.
काम जिल्हा प्रशासनाकडनं देखील झालं नाही आणि म्हणून आम्ही आदरणीय प्रांताधिकारी साहेबांना पत्र दिलं होतं की 9 तारखेला आम्ही इथं आंदोलन करणार आहोत, तुम्ही जर सक्षम अधिकारी नाही बोलवले तर आम्ही प्रसंगी रस्ता रोको आणि जेल भरो आंदोलन करू, हे स्पष्टपणे त्यांना सांगितलं होतं. आणि बघा, 5 तासाच्या आत 25 कोटीचं पत्र सुद्धा व्हायरल झालं आणि कोणीतरी येऊन खड्डे पण बुजून गेलं. आता हे खड्डे नक्की कोणी बुजले हे पीडब्ल्यूडीच्या अधिकाऱ्यांना देखील माहिती नाही. आणि 25 कोटी रुपयाचं पत्र माननीय आमदार साहेब यांनी गडकरी साहेबांना दिलेलं आहे, आम्ही त्यांचं अभिनंदन करतो. ते आदरणीय आहेत, ते आपले लोकप्रतिनिधी आहेत, त्यांच्याबद्दल आम्हाला काही राग नाही. परंतु माननीय आमदार साहेब, आम्हाला सुद्धा तुमच्यासाठी एक प्रश्न आहे. हा 25 कोटीचं पत्र तुम्ही फक्त दिलेलं आहे, त्याची रिसिप्ट नाही, ते काम कधी मंजूर होईल याच्या बाबतीमध्ये कुठल्याही प्रकारची टाइमलाईन नाही, ते मंजूर होईल की नाही हे देखील आपण सांगू शकत नाही. अशी परिस्थिती असताना पुढचे 3 वर्ष काही या परिसरातील लोकांनी मरायचं का, हा प्रश्न आमच्यासाठी सगळ्यात महत्वाचा आहे. आणि एवढं करून देखील प्रशासनाला काही घेणं देणं नाहीये, यायला तयार नाही. प्रांत साहेब म्हणतात की तिथं या, आणि मग प्रांत साहेब आम्हाला तुम्हाला सांगायचं तुम्ही काय 10 दिवस झोपा काढत होते का, आम्ही इतके दिवसापासून तुमच्याकडे येतोय. तर म्हणजे लोकांनी सातत्याने फक्त आंदोलन करायची आणि मरायचं एवढंच जर तुम्ही वाट बघणार असाल तर आम्ही हा रस्ता रोको आंदोलन अजून तीव्र करणार. माझी प्रशासनाला हात जोडून विनंती आहे. आम्ही विनंती परत परत याच्यासाठी करतोय कारण की तुम्हाला आम्हाला आमच्यावर गुन्हे दाखल करण्यासाठी काही निमित्त शोधायचे असेल तुम्ही शोधू शकता, परंतु आम्ही तुम्हाला पुरेसा वेळ दिला होता उत्तर द्यायला, तुमचे अधिकारी इथं यायला तयार नाहीयेत. आणि अशी जर परिस्थिती असेल तर आम्ही खेड्यांवरनं गावांमधनं ट्रॅक्टर भरून आता पुढच्या 15 मिनिटांमध्ये बोलायला सुरुवात करू. प्रसंगी या चौकामध्ये भंडारा लावून पूर्ण दिवस बसायची वेळ आली तरी देखील आमची तयारी आहे. माझी विनंती प्रशासनाला आहे, आमचा अंत बघू नका. तुम्हाला पाहिजे असेल आमच्यावर गुन्हे दाखल करा, आम्हाला काय घेणं नाही. परंतु जर या 40% लोक या रस्त्यावर आमचे असंख्य दलित, आदिवासी, शेतकरी, कष्टकरी, मुस्लिम बांधव हे सगळेजण या रस्त्यावर जातात. 5-5 शाळा आहेत, चिखलातनं पोरं शाळेत जातात, ते सुद्धा जात नाहीयेत. या परिसरातून 25 खेड्यातनं या शहादा शहरामध्ये लोक पोरं शिकण्यासाठी येतात, त्यांच्यासाठी बसेस बंद आहेत. अहो, प्रशासनाला लाज वाटली पाहिजे. माझी सर्व पत्रकार बंधूंना आणि इलेक्ट्रॉनिक प्रिंट मीडियाला विनंती आहे, अधिवेशन काळ सुरू आहे, तिथल्या वरती झोपलेल्या लोकांना देखील तुमच्या माध्यमातून तुम्ही निरोप पोहोचवा. हे शहादा शहर जर कधी तुमच्याने सुधरत नसेल तर या शहादा शहराला दत्तक देऊन टाका, नाहीतर आम्हाला मध्य प्रदेशमध्ये टाका, नाहीतर गुजरातमध्ये टाका, नाहीतर पीओटी तत्वावर देऊन टाका. लाज वाटली पाहिजे तुम्हाला, लाज वाटली पाहिजे. अरे हरामखोरांनो, या शहादा शहरामध्ये कुठल्याच साईडने रस्ते नाहीत, गाड्या मोठ्या जाऊ शकत नाहीत आणि तुम्ही मोठ्या मोठ्या बाता करतात. आणि ज्या लोकांना वाटत असेल की आम्ही फक्त भुंकण्याचं काम करतोय, अरे सर्वात पहिले तर तुम्हाला लाज वाटायला पाहिजे. तुम्ही लोकप्रतिनिधी म्हणून जर कधी लोकांसमोर जाणार असाल आणि त्यांच्या प्रश्नांबाबत जर तुम्ही उदासीन धोरण ठेवणार असाल तर या शहरातले आणि परिसरातील लोक देखील तुम्हाला माफ करणार नाही.
आज दिनांक रोजी सर्वपक्षीय आंदोलन आज शहादाचा खेत्या रस्ता पाण्याच्या टाकीपासून तर लोणखेडापर्यंत जो आपला खेत्या रस्ता आहे तो पूर्णतः खराब झालेला होता आणि त्या संदर्भात सर्वपक्षीय आंदोलन आज रोजी सकाळी 11 वाजता करण्यात आला आणि त्या आंदोलनाच्या माध्यमातून आज लोणखेडा 4 रस्त्यावरती रस्ता रोको आंदोलन करण्यात आलं आणि सक्षम अधिकारी MSCBचे आपला PWDचे आणि मान्य तहसीलदार साहेब व पोलीस प्रशासनाचे DYSP व PI साहेब यांच्या समक्ष PWDचे अधिकारी यांनी आम्हाला लेखी आश्वासन दिलं आहे की जोपर्यंत हा रस्ता MSRDच्या रस्त्याचा वर्ग होतो तोपर्यंत या रस्त्याची दुरुस्ती करण्याची जबाबदारी PWD Shahada यांनी घेतलेली आहे. पावसाळ्यामध्ये ते तात्पुरतं डागडुगी करणार आहेत आणि पावसाळ्यानंतर ते एक चांगल्या स्वरूपाचा रस्ता करणार आहेत असं लेखी आश्वासन त्यांनी दिल्यानंतरच आजच्या आमच्या हे आंदोलन आणि रस्ता रोको स्थगित केले, बंद केलेलं नाही. जर त्यांनी आम्हाला लेखी आश्वासन दिलं नाही तर येणाऱ्या परत 8 दिवसात किंवा कालावधीमध्ये ठरवून आम्ही परत आंदोलन करू असं आजच्या या दिवशी आम्ही इशारा देत आहोत.
आज सर्वपक्षीय आंदोलन मिशन बंगला ते लोणखेडा चौफुलीपर्यंतच्या रस्त्यासाठी झालेलं आहे.
या आंदोलनाचं दखल तसं बघायला गेलं तर कोणीही घेतलेली नाहीये, परंतु आंदोलकांचं मन तात्पुरतं समाधान करण्यासाठी PWD विभागाने MSIDC आणि MSRDCची ज्यांची ही मूळ जबाबदारी आहे हा प्रश्न अजून सॉल्व्ह झालेला नाही, परंतु जोपर्यंत ते पूर्णपणे या रस्त्याची जबाबदारी घेत नाही तोपर्यंत सार्वजनिक बांधकाम विभाग शहादा यांनी या रस्त्याची दुरुस्ती आणि निगा ठेवण्याची जबाबदारी घेतलेली आहे. सुरुवातीला पावसाळा संपेस्तोवर खडीकरण करून ते हे रस्ते मेंटेन ठेवतील आणि त्याच्यानंतर डांबरीकरणाचं ते काम करून जोपर्यंत पूर्णपणे हा रस्ता मंजूर होत नाही तोपर्यंत सर्वस्वी जबाबदारी PWDचे अधिकारी घेणार आहेत असं त्यांनी तोंडी आश्वासन दिलेलं आहे. लेखी आश्वासन जोपर्यंत येत नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही असं त्यांना सांगितलेलं आहे. त्याच्यासोबत आम्ही अजून एक विनंती करतो, खास करून सर्व पत्रकार बंधूंना, या परिसरातील सर्व नागरिकांना, माननीय आमदार साहेब यांनी CRFच्या माध्यमातून 25 कोटीच्या रस्त्याची मागणी नितीन गडकरी साहेबांकडे केलेली आहे. त्यांनी जर तो रस्ता मंजूर केला निश्चितपणे त्यांना सुद्धा आम्ही डोक्यावर घेऊन नाचू, परंतु जोपर्यंत इथला हा रस्ता होत नाही, ते मंजुरी होत नाही, त्याला कमीत कमी 2-4 वर्ष जातील, तोपर्यंत इथला नागरिक काही मरण्यासाठी झाला आलेला नाही. त्यामुळे आमदार साहेब आपण देखील प्रयत्न करावे, आपल्या प्रयत्नांना आम्ही पाठबळ द्यायला तयार आहोत, परंतु फक्त दिशाभूल करू नका एवढी आपल्या सर्वांना हात जोडून विनंती आहे. जे लोक आंदोलनात आलेत त्यांचं आम्ही मनापासून अभिनंदन करतो आणि जे बसलेले आहेत कधीतरी आपण फक्त व्हॉट्सअप मोबाईलवर कोणी वाली नाही असं म्हणू नका, लोकांसाठी प्रसंगी रस्त्यावर उतरण्याची धमक ठेवा तरच तुम्हाला खऱ्या अर्थाने व्हॉट्सअपवर सुद्धा मेसेज टाकण्याचा अधिकार राहील असं आपल्याला या निमित्ताने सांगू इच्छितो. पुनश्च एकदा सर्व आंदोलनकर्त्यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि हा रस्ता जर सुधारला नाही तर आम्ही मगाशी आप्पांनी सांगितलं त्याप्रमाणे तीव्र आंदोलन यावेळेस कमी संख्येने होते, पुढच्या वेळेस या संपूर्ण पंचक्रोशीतले शेतकरी, आदिवासी बांधव, कष्टकरी आणि या शहरातील नागरिक याच चौफुलीवर उतरतील आणि मग त्याची संपूर्ण जबाबदारी प्रशासनाची राहील एवढं सांगतो.
तीव्र आंदोलन.
धन्यवाद. जय हिंद.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.